बराच वेळा लोक विचारतात की रात्री झोपताना ध्यान करता येतं का? बसून ध्यान sadhana करणं कधी कधी कठीण होतं, जमत नाही. मग रात्री झोपताना ध्यान होऊ शकतं का? तर त्याचं उत्तर आहे होय. संपूर्ण रात्र ध्यानात बदलू शकते, जर शरीराची थोडीशी समज वापरली तर. ध्यान साधनेत योग्यरित्या प्रवेश केल्यानंतर जर कोणी झोपी गेलं तर रात्र ही एक अतिशय सुंदर आणि आश्चर्यकारक संधी आहे. थोड्याशा काही गोष्टींचा नियम पाळलं तर संपूर्ण रात्र हळूहळू काही वेळातच ध्यान साधनेत रूपांतरित होत असते. जर रात्री पोटात जेवण आहे तर रात्री ध्यान होऊ शकत नाही, झोपच होऊन जाईल. झोपही बिघडलेली असेल, गाढ झोप नसेल, डीप स्लीप नसेल. माणूस जर 60 वर्ष जगला तेव्हा तो 20 वर्ष झोपूनच काढतो. 20 वर्ष खूप मोठा वेळ आहे. आणि मग आपल्यासारखी माणसे म्हणतात, केव्हा करावं ध्यान sadhana, वेळच नाही मिळत. महावीर म्हणतात, हे झोपेचे 20 वर्ष ध्यान साधनेमध्ये बदलू शकतात. ही जी रात्रीची झोप आहे, जेव्हा तुम्ही काहीच करत नसाल तेव्हा तुम्ही ध्यान करू शकता. ध्यान sadhana काही कष्ट नाही, ध्यान आराम आहे. यामुळे ध्यान आणि झोपेचा खूप खोल संबंध आहे. म्हणून मग झोप ध्यान साधनेत रूपांतरित होऊ शकते. पण जेव्हा पोटाला ऊर्जेची आवश्यकता नसते तेव्हा झोप ध्यान साधनेत बदलू शकते. जेव्हा पोट अन्न पचवण्यासाठी ताकदीची मागणी करत नाही तेव्हा पोट शांत असते. जेव्हा पोट शांत असते, पोटाची काहीच मागणी नसते, त्याला ऊर्जेची ताकदीची गरज नसते, तेव्हा ऊर्जा ताकद डोक्यात असते. मग त्या ऊर्जेला ताकदीला ध्यान साधनेत बदलता येऊ शकते. जर ह्या ऊर्जेला ध्यान साधनेत रूपांतरित करता आले नाही तर मग ती झोपेला भंग करणारी बनेल, जे की सामान्य उपवास करणाऱ्यांचं होतं. जर ही ऊर्जा ध्यान साधनेत रूपांतरित परिवर्तित झाली तर मग ती तुमच्या झोपेला अडथळा आणणार नाही. झोप तिच्या पातळीवर, तिच्या जागेवर चालू राहील आणि एक नवीन आयाम, एक नवीन परिमाण, ऊर्जेची एक नवीन गतिमानता सुरू होईल. श्रीकृष्ण म्हणतात, साधू, आत्मज्ञानी, योगी रात्री झोपल्यानंतरही झोपत नाही. महावीरांनी असेही म्हटले आहे की शरीर झोपते पण चेतना झोपत नाही. ही एक अंतर्गत मनाची किमया, जादू, चमत्कार आहे. आता ह्या चमत्काराचे, अद्भुत शक्तीचे 3 प्रकार झाले. पहिली गोष्ट, जर ऊर्जा पोटात जात असेल तर डोक्यात जाणार नाही. दुसरी गोष्ट, जर ऊर्जा डोक्यात, मेंदूत गेली पण ती ध्यान साधनेत रूपांतरित नाही केली तर मग झोप अशक्य होईल.
तिसरी गोष्ट, तिसरा प्रकार, ऊर्जा पोटात न जाता डोक्यात मेंदूत जायला हवी आणि मग डोक्यातून मेंदूतून ध्यान साधनेच्या प्रवासाला ती जाईल. तेव्हा डोकं मेंदू झोपू शकेल आणि ऊर्जेचं ध्यान साधनेत रूपांतरित होईल. यामुळे म्हणतात की साधू तपस्वी रात्री झोपत नाही. याचा अर्थ असा नाही की साधूचं शरीर झोपत नाही, त्यांचं शरीर देह चांगल्या प्रकारे झोपतं, तुमच्यापेक्षाही चांगल्या प्रकारे. कदाचित या अर्थाने फक्त साधू तपस्वी चांगले झोपतात, पण तरीही ते झोपत नाहीत. त्यांच्या आतमध्ये कोणीतरी जागे राहते. ती जी ऊर्जा आहे जी पोटाच्या कामी येत नाही, जी मेंदूच्या डोक्याच्या पण कामी येत नाही, तीच ऊर्जा थेंब थेंब ध्यान साधने टपकत राहते आणि आतमध्ये मनामध्ये शरीरात एक दिवा, एक ज्योत जागृतीचा सुरू होऊन जातो. रात्रीपेक्षा चांगली वेळ ध्यान साधनेसाठी दुसरी नाही. जर ध्यान साधनेत व्यवस्थित चांगल्या प्रकारे प्रवेश केल्यानंतर झोपी गेला तर थोड्याच वेळात संपूर्ण रात्र हळूहळू ध्यान साधनेत रूपांतरित बदलून जाते. जर झोपेच्या वेळी ध्यान साधनेत चैतन्यात बुद्धीत प्रवेश केला तर हळूहळू संपूर्ण रात्र आणि संपूर्ण झोप ध्यान साधनेचा भाग होते. कदाचित तुम्हाला झोपेच्या शेवटच्या क्षणाची जाणीव नसेल. जेव्हा तुम्ही झोपता तो जो शेवटचा क्षण, शेवटची वेळ असते, जेव्हा तुम्ही झोपेच्या दरवाजात जाता त्या शेवटच्या वेळेस, त्या क्षणात तो जो संक्रमणाचा वेळ आहे, तो जो झोप आणि जागृतीमधला दरवाजा आहे, जिथून जागृती संपते आणि झोप सुरू होते, त्यावेळेस तुमच्या मनाची जी अवस्था स्थिती असते, रात्रभर चैतन्य बुद्धी त्याच अवस्थेत स्थितीभोवती फिरत राहते. जर तुम्ही काळजी चिंता करत झोपला तर रात्र पण काळजीत चिंतेतच घालवाल. जर तुम्ही रागात झोपले तर मग रात्रीचे स्वप्न सुद्धा रागाच्या अवतीभोवतीच फिरत राहतील. विद्यार्थी पण जेव्हा अभ्यास करता करता झोपी जातात तेव्हा ते रात्रभर परीक्षेचाच विचार करत राहतात. झोपेच्या पहिल्या क्षणी मन चित्त जिथे असते तिथेच ते रात्रभर त्या भोवतीच केंद्रित असते. ते तिथेच अंतर्भाग, पेशी केंद्र, एक गाठ मूळ बनते. मग चित्त चेतना तिथेच फिरत राहते. आणि सकाळी उठल्यावरही तुम्ही कदाचित त्याबद्दल कधी विचारही केला नसेल किंवा निरीक्षणही केले नसेल. जर कधी तुम्ही असे केले तर तुमच्या लक्षात येईल, हे कळेल की सकाळी उठल्याचा जो पहिला क्षण, जो वेळ येतो, जेव्हा झोप तुटते तेव्हा मनात चित्तात सर्वात आधी त्याच भावनेची प्रतिमा उपलब्ध होते. मन प्रथम त्या भावनेसाठी उपलब्ध होते जो झोपेच्या वेळी शेवटचा भाव विचार होता. त्याच ठिकाणी परत तुम्ही सकाळी उभे राहता जिथे रात्री झोपले होते. म्हणूनच रात्री ध्यान करताना झोपणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला रोज रात्री ध्यान साधनेत प्रवेश करून झोपायला शक्य झाले, झोपता आले, तर तुमच्या संपूर्ण आयुष्यात एक मूलभूत क्रांती घडण्यास सुरुवात होईल आणि सकाळी तुम्ही पूर्णपणे वेगळ्या व्यक्तीसारखे जागे व्हाल, एक नवीन माणसाप्रमाणे उठाल आणि जागे होताच ध्यान ही पहिली गोष्ट असेल जी तुमच्या मनात आठवणीत येईल. आणि जर रात्रीचे 6-7 तास शांत झोपेत घालवले तर तुमचे 24 तास ताजेतवाने होतील, नवीन होतील. ज्यांनी ध्यान साधना करून झोप घेतली आहे, झोप घेतात, ते सांगतात की त्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही अशी झोप अनुभवली पाहिली नाही. जेव्हा झोप आणि ध्यान एकत्र केले जाते तेव्हा एक असाधारण, अभूतपूर्व, अनोखी घटना घडते. रात्रीचे हे ध्यान झोपण्यापूर्वी करावे. जेव्हा तुम्ही अंथरुणावर, बेडवर झोपता, जेव्हा सर्व कामे संपते आणि आता करण्यासारखे काहीच उरत नाही, तेव्हा 15 मिनिटांसाठी ही ध्यान साधना करावी. आणि मग ध्यान साधना केल्यानंतर शांतपणे झोपा. पुन्हा उठू नका आणि काहीही करू नका. ध्यान साधना केल्यानंतर शांतपणे झोपा, जेणेकरून ध्यान साधनेतून सुरू होणारा प्रवाह, जी धारा ध्यान साधनेत सुरू झाली आहे ती झोपेत प्रवेश करू शकेल, झोपेत समाविष्ट होईल, ध्यान झोपेच्या आतमध्ये जाईल. हा प्रयोग झोपूनच केला जातो. बेडवर, बिछाण्यावर झोपा आणि हा प्रयोग करा, ही पद्धत करा. हा प्रयोग करताना 2-3 गोष्टी लक्षात ठेवण्याची गरज, आवश्यकता आहे. एक गोष्ट म्हणजे संपूर्ण शरीराला आराम देणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून शरीरावर कोणत्याही प्रकारचा ताण येणार नाही. शरीरावर कोणताही ताण नसावा, ते पूर्णपणे सैल, ढील ठेवावे. जणू काही शरीरात जीवच उरलेला नाही, शिल्लक नाही. तुमच्या शरीराचा प्रत्येक भाग सैल करा, ढिला ठेवा, कोणताही ताण ठेवू नका. शरीरावर कोणताही ताण देऊ नका. ते पूर्णपणे ढिलं सैल करा आणि आरामात झोपा. मग हळूहळू डोळे बंद करा. नंतर शरीराला विश्रांतीसाठी, ढिलं करण्यासाठी काही सूचना द्या. फक्त काही वेळ, मिनिट 2 मिनिट ही भावना ठेवा की शरीर सैल होत आहे, ढिलं होत आहे. अशा भावना माहिती शरीराला मिनिटे 2 मिनिटे दिल्याने 5-10 दिवसातच तुम्हाला जाणवेल की शरीर एकदम ढिलं सैल झालंय. आणि जेव्हा शरीर ढिलं होतं, आराम करते, तेव्हा शरीरहीनता निर्माण होते. जेव्हा शरीर एकदम ढिलं सैल होते तेव्हा शरीर नसल्याची भावना होते, शरीरच नाही असे कळते. तणावामुळे शरीर असल्याचे कळते, पण सैल ढिलं झाल्यावर शरीर असल्याचं कळत नाही. तुम्हाला समजत असेल की पायात काटा टोचला तेव्हा पायाची जाणीव होते, डोकं दुखायला लागलं की डोक्याची जाणीव होते. पायाला काटा टोचला नाही तर पाय असल्याची जाणीव होत नाही, डोकं दुखलं नाही तर डोक्याची जाणीव होत नाही की डोकं आहे की नाही.
जेव्हा शरीरात ताण असतो तेव्हा शरीराची जाणीव होते. निरोगी माणसांमध्ये फक्त एकच लक्षण असते, त्यांना त्यांच्या शरीराची कुठेही जाणीव होत नाही. आरोग्याचे दुसरे कोणतेच लक्षण नाही. रोगाची जाणीव होते. तंदुरुस्त चांगल्या शरीराची काहीच जाणीव माहिती होत नाही. आजार माहिती होतं, आरोग्य माहीत होत नाही. तर मग ध्यान करताना शरीराला इतके सैल ढिलं सोडा की त्याची जाणीवच झाली नाही पाहिजे. आणि मग 15 दिवसाच्या प्रयोगानंतर किंवा लोकांनी जर प्रामाणिकपणे व इमानदारीने केले तर आजच घडू शकते, आत्ताच होऊ शकते. जर तुम्ही प्रयोग केला तर तुम्हाला कळेल, शरीर संपलं, शरीर शरीर राहिलंच नाही. 2-3 मिनिटे शरीरालाही सूचना द्या की शरीर ढिलं सैल आराम करत आहे. नंतर श्वासाला ढिलं सैल सोडा, थांबवू नका, फक्त शांत सैल सोडा. जितका श्वास जातोय जाऊ द्या, जितका येतोय येऊ द्या. आणि 2-3 मिनिटे ही भावना ठेवा की श्वास शांत होत आहे, तो शांत होत आहे. तुम्हाला असे वाटले पाहिजे की श्वास शांत होत आहे. जसजसं तुम्हाला हे जाणवेल, समजत राहील, तसतसं तुमचा श्वास शांत होत जाईल. श्वास खूप कमी येताना जाताना तुम्हाला जाणवेल. काही दिवस प्रयोग केल्यानंतर कळणारही नाही की श्वास येत आहे की नाही येत, इतका श्वास शांत होईल. जेव्हा शरीर ढिलं सैल होत असतं तेव्हा श्वास आपोआपच आरामशीर शांत होतो. जेव्हा श्वास शांत होतो तेव्हा विचार शांत होतात, निस्तेज होतात. मग तिसरी सूचना मनाला द्या की विचार देखील शांत होत आहेत. नंतरून शांतपणे झोपून ऐकत राहा. वाऱ्याचा काही आवाज येत असेल तर, पाण्याचा आवाज, लोकांचा काही आवाज येत असेल तर शांतपणे ऐकत राहा. 3 गोष्टी करा. शरीर, श्वास आणि विचार यांना शांत, सैल, आरामशीर सोडून द्या. नंतर एका 10 मिनिटांनी शांतपणे करवट बदलून झोपून घ्या. एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर शांतपणे झोपून घ्या. तुम्हाला काय जाणवलं ते आम्हाला कमेंट करून सांगा.